ओम शांती. आज आहे 01-01-2026 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही बाबा जवळ आला आहात ताजेतवाने होण्याकरिता. बाबा आणि वारशाची आठवण करा तर सदैव ताजेतवाने राहाल. प्रश्न आहे, हुशार मुलांचे मुख्य लक्षण कोणते असेल? उत्तर आहे, जे हुशार आहेत त्यांना अपार आनंद होईल. जर आनंद नसेल तर बुद्धू आहे. हुशार अर्थात पारसबुद्धी बनणारे. ते इतरांना देखील पारसबुद्धी बनवतील. आध्यात्मिक सेवेमध्ये व्यस्त राहतील. बाबांचा परिचय दिल्याशिवाय राहू शकणार नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. या पतित दुनियेचा बुद्धीने संन्यास करून जुना देह आणि देहाच्या नात्यांना विसरून आपली बुद्धी बाबांकडे आणि स्वर्गाकडे लावायची आहे. 2. अविनाशी विश्रांतीचा अनुभव करण्यासाठी बाबा आणि वारशाच्या स्मृतीमध्ये राहायचे आहे. सर्वांना बाबांचा संदेश देऊन ताजेतवाने करायचे आहे. आध्यात्मिक सेवा करण्यासाठी लाज वाटू नये. आजचे वरदान आहे, संघटनमध्ये एकमत आणि एकरस स्थितीद्वारे सफलता प्राप्त करणारे खरे स्नेही भव. स्पष्टीकरण आहे, संघटनमध्ये एकाने सांगितले आणि दुसऱ्याने मानले, हा आहे ख्या स्नेहाचा प्रतिसाद. अशा स्नेही मुलांचे उदाहरण पाहून इतरही संपर्कामध्ये येण्याची हिंमत ठेवतात. संघटन देखील सेवेचे साधन बनते. जिथे माया पाहते की यांची युनिटी अर्थात एकता चांगली आहे, घेराव आहे, तर तिथे येण्याची हिंमत माया करत नाही. एकमत आणि एकरस स्थितीचे संस्कारच सतयुगामध्ये एका राज्याची स्थापना करतात. स्लोगन आहे, कर्म आणि योगाचे संतुलन ठेवणारेच सफल योगी आहेत. ओम शांती.